प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय केडगाव यांच्या वतीने शिक्षक दिन सोहळा संपन्न. दौंड केडगाव या ठिकाणी प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विद्यालय या सेंटरच्या प्रमुख दीदी BK Shinde यांनी त्यांच्या सेंटरमध्ये एक शिक्षण दिनाचे औचित्य साधून अनोखा उपक्रम राबविला. या उपक्रमामध्ये विशेष शिक्षक यांना सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये प्राचार्य नंदकुमार जाधव, संतोष कोंडे, महादेव पंडित, शिंदे मॅडम, अनिता मंडलिक, संजय जाधव, इतर गुणगौरव प्राप्त असे 15 शिक्षक यांना सेंटरच्या प्रमुख शिंदे यांच्या हस्ते शिक्षक दिनानिमित्त ट्रॉफी, गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. सर्व शिक्षक बांधवांना सेंटरच्या माध्यमातून भोजनाची व्यवस्था करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नवनाथजी पंडित, गौडीभाई दिवेकर, दीदी मुथा भाभी तसेच मार्गदर्शक सुधाकर भांबुर्डेकर यांनी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर राधाकृष्ण पल्ली यांनी केलेल्या शैक्षणिक चळवळीविषयी मार्गदर्शन केले व शिक्षकाविषयी कवितेच्या माध्यमातून शिक्षक दिनाविषयी आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या.
भविष्यामध्ये ह्या भारतामध्ये अस्थिरता निर्माण होईल त्यावेळेस ह्या भारतातील लोकांना स्थिर करण्याचं एकमेव काम फक्त शिक्षक करू शकतो. इतकं सामर्थ्य, इतकं पद्धतीने त्यांची विचारधारा होती आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की शिक्षकाला सन्मानित करायचं.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी दौंड तालुका प्रतिनिधी विकास साळुंके.